अंबाडी हे कुलदैवत आहे, हे मोगम आहे, याच्यावर रोगराईचं काही प्रमाण काहीच नाही. कपाशी आहे, कपाशी मोगम आहे, पिकाच्या संदर्भात अनिश्चित आहे. मोगम हा अर्थ म्हणजे अनिश्चित. ज्वारी मोगम आहे, मोगम पिकाच्या संदर्भात असंच आहे मोगम. तूर मोगम आहे, तुरीचं पीक अनिश्चित आहे. मूग मोगम आहे, पिकाचं ही अनिश्चित आहे. उडीद हे सर्वसाधारणच पीक दाखवते उडीदाचं, आतली दिशेनं आहे फक्त, बाहेर काही नाही. एक दाणा आहे फक्त आतल्या दिशेनं फैलेल, त्याच्यावर सर्वसाधारण पीक दाखवते, म्हणजे असं ठीक आहे समजा. तीळ आहे, तीळ पिकाचं आहे, तेलवाहन आहे, हे फैलेलं आहे, चौबत सारखं आहे, याचं पीक सुद्धा चांगलं येऊ शकते. बादली आहे, वरचा गण थोडासा दबेल बी आहे, चौबत फैलेला आहे. हे रोगराईचा प्रकार आहे, पिकावर रोगराई येईल, हे भाजीवर उमटलं.
कोणतं पीक?
सांगतो तिला,
कोणतं पीक?
सांगतो ना डबल. काय ना बाजरी.
बा बाजरी आहे, बाजरी बाजरी मोगम आहे, आणि एक दाणा बाहेर फैलेला आहे, सर्वसाधारण पीक येईल त्याचं. मठ मोगम आहे, एक दाणा दोन बोटं बाहेर आहे. साडी हे चारी बाजून आहे, एक दाणा आतल्या दिशेनं आहे, सहा बोट आहे आतल्या दिशेनं, चौबत दोन दोन बोट तीन तीन बोट बाहेर आहे, चौबत फैलेला आहे. साडी साडीचं पीक चांगलं आहे.
हे जवस आहे, जवस चौपट फैलेला आहे. सर्वसाधारण माथेराचा हे असा अवगुण दाखवते. म्हणजे सर्व पिकाचा थोडं नासाडी बादली दाखवते, तर बादली बी पिकावर रोगराई दाखवते. असं पिकाच्या एकूण संदर्भात आहे अटलोक पावसाळी. आता लागते हिवाळी. रब्बी पीक, रब्बी पीक आहे लाख, हा मोगम आहे, लाख हा मोगम आहे. वटाणा एक दाणा गहूवर बाहेर आहे, पण वटाणा बी साधारण सर्वसाधारण आहे. वटाणा वटाणा गहू बाहेरच्या दिशेनं भरपूर जायला आहे, दोन तिन्ही दिशेने जायला आहे, फक्त आतल्या दिशेने जायला नाही. गव्हाचं पीक भरपूर आहे, त्याच्यावर भाव बी राहील गव्हावर, म्हणजे आतल्या दिशेने नाही तर बाहेरच्या दिशेने आहे पहिले, त्याचा भावाचा बी उमटते त्याच्यावर. एक दाणा हरभऱ्याच्या जवळ बी जायला आहे, म्हणजे दुसऱ्या देशातही जाऊ शकते. हरभरा दोन मोठं आत आहे, हरभऱ्याचं पीक आहे, पण भावाचं निश्चित नाही बरं. पीक आहे हरभऱ्याचं बी, पण आतल्या दिशेनं आहे. कळली, कळलीचंही पीक आहे, बाहेरच्या दिशेनं सहा बोट आहे बाहेर, आतमध्ये एक बोट आहे. कळली हे पीक आहे. मसूर हे मोगम आहे. महिना कमी आहे,
गेलो व्हिडिओमध्ये.
पावसाळा पहिला महिना कमी आहे, दुसरा महिना सर्वसाधारण बरा आहे, फक्त बरा आहे, चांगला नाही, साधारण तोही बरा आहे, पण पहिल्यापेक्षा बरा आहे. तिसरा चांगला,
पहिला महिना जो आहे, पहिला महिना कमी आहे. दुसरा जो महिना आहे तो पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे.
तिसरा महिना जास्त आहे, चांगला आहे. तिसरा महिना एकदम चांगला आहे, भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात. चौथा बी भरपूर पाऊस आहे, अवकानी भरपूर आहे.
पहिले
तिसरा महिना जो आहे, तिसरा महिना सर्वात जास्त आहे आणि चौथा महिना आहे, हा चौथा महिना सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे, तिसऱ्यापेक्षा कमी आहे पण चांगलाच आहे. आणि अवकाळी पाऊस आहे हा खूप आहे, भरपूर आहे की एकदम खाली गारा होते इतका अवकाळी पाऊस आहे.
समुद्रात पाणी आहे. सांडोळी, कुर्लई, वळा, भजा, करंजी हे सर्व कायम आहे.
वडा भजा चव असते, तसंच पुरी हे पृथ्वी आहे, कायम आहे. सांडूळ कुरडे हे चारा पाणी असते, ते सुद्धा कायम आहे. करंजी हे पैशाचं द्योतक आहे आणि ते सुद्धा कायम आहे. गेल्या दोन चार वर्षात अजिबात ते फुटलेलं असे कधी एक दोन वर्ष गायबच होतं, मागच्या वर्षी फुटलेला होता, पण या वर्षी कायम आहे, ते चांगलं आहे.
पानविळा कायम आहे.
पानविळा आहे हा सुद्धा कायम आहे. थोडीशी सुपारी अशी पैशाहून थोडी थोडीशी कशी एका बाजूला पैशावरच आहे, पण एका बाजूला अशी थोडी.
आहे पैशावरच आहे.
काय राजाही काय नाही राजा राजा
महाराज, ते मसूरचं नाही चांगलं, मसूरचं
मसूर कायम मोगम आहे.
मसूर मगोम आहे मसूर.
नाही, ते दुसरं शत मसूर मध्ये शत्रू असते ना.
हा
मसूर जे आहे हे परकीय जे आपले हे असतात शेजारी राष्ट्र, ते सांगितले ते कायम आहे, त्याच्यापासून काही एवढा फारसा त्रास होणार नाही.
हम्म.
त्रास होणार नाही त्यापासून, म्हणून चांगलं नाही ते.
डबल सांगतो, अंबाडी आहे, कपाशी आहे, हे पण मोगम आहे. अनिश्चित पीक याचा अर्थ कुठे कमी येईल कुठे जास्त येईल, कारण पावसाळा जो आहे पहिला महिना जो आहे थोडा कमी आहे. ज्या महिन्यात पहिल्या महिन्यात ज्या ठिकाणी पेर अगोदर होईल त्या ठिकाणी पीक चांगलं येईल आणि ज्या ठिकाणी पेर उशिरा होईल त्या ठिकाणी पीक थोडं कमी येऊ शकते. ज्वारी हे पण मोगम आहे, सर्वसाधारण पीक आहे. तूर हे पण मोगम आहे. गेल्या दोन तीन वर्षात तुरीचा हालचाल असे, पण यावर्षी काहीच हालचाल नाही, मोगम आहे. त्यामुळे पीक हे अनिश्चित आहे, कुठे कमी जास्त होऊ शकते. मूग मूग सुद्धा मोगम आहे. उडीद उडदाचा एक दाणा आतल्या दिशेला आहे, पीक चांगलं येईल पण भावात त्याची फारशी राहणार नाही.
मोबाईल अ मोबाईल.
तीळ, तिळाचं पीक सुद्धा चांगलं आहे, आजूबाजूला सर्व दिशेने फैललेलं आहे. भाव पण तिळाला चांगले राहतील. भादली, भादली हे सर्व दिशेने फैललेली आहे. भादली हे पीक म्हणून फारसं कोणी घेत नाही, परंतु या अठरा धान्याच्या घटमांडणीपैकी भादली म्हणजे हे प्रमुख असं आहे की रोगराईचं कारण आहे. तर आजूबाजूला फैललेलं असल्याच्यानं पिकावर अनेक प्रकारचे रोगराई येऊन त्याच्याकडे दुर्लक्ष करावं लागणार नाही. जो त्याच्या इकडे चांगली व्यवस्था करेल त्याला भरपूर पीक येईल. बाजरी थोडासा एक दाणा गोबर फक्त बाहेर आहे, साधारण पीक आहे. मठ बाहेरच्या दिशेनं दोन बोटं एक दाणा आहे, याचा अर्थ मठाला चांगल्या प्रकारचे भाव येतील. पीक साधारण. साडी आजूबाजूला चारी दिशेनं फैललेली आहे. साडीचं तांदूळाचं सुद्धा पीक चांगलं येऊ शकते. जवस, जवस आजूबाजूला सर्व दिशेनं फैललेलं आहे, त्यामुळे जवसाचं पीक चांगलं येईल, पण नासाडी सुद्धा होऊ शकते. लाख कायम आहे, लाख मोगम आहे, तसं तसंच आहे, अनिश्चित पिकाचं. वटाणा बाहेरच्या दिशेनं थोडासा गहूवर आहे फक्त. गहू, गहू बाहेरच्या दिशेनं फैललेला आहे आणि एक दाणा बाहेर जवळजवळ आठ बोट बाहेर आहे तो, आणि एक दाणा हरभऱ्याजवळ सुद्धा गेला आहे. याचा अर्थ गव्हाचं पीक चांगलं येईल, भावात सुद्धा तेजी येईल. कारण आता आपण पाहिला आता यावर्षीचं जे पीक आहे ते गव्हाचं फार कमी आलं, त्यामुळे सर्वांना समजते की भावात तेजी येईल. हरभरा दोन दाण्या आतल्या दिशेने थोडी गहू, त्यामुळे पीक साधारण येईल, भावात फारशी तेजी येणार नाही. करडी, करडी बाहेरच्या दिशेनं सहा बोट एक दाणा आहे, एक दाणा आतल्या दिशेनं एक बोट आहे. करडी हे पीक म्हणून असते, तसंच आपल्या देशाचं संरक्षण खातं म्हणून सुद्धा आहे, तर संरक्षण आपलं मजबूत राहील. मसूर, मसूर हे मोगम आहे, हे परकीय राष्ट्र सांगितले तर याच्यापासून आपल्याला काहीच त्रास होणार नाही.
तसंच पावसाचं पहिला महिना जो आहे कमी आहे, दुसरा साधारण आहे, तिसरा चांगला आहे आणि चौथा सुद्धा चांगला आहे. तिसरा महिना सर्वाधिक पाऊस दाखवते. अवकाळी पाऊस भरपूर आहे, म्हणजे एकूण पावसाळ्यापेक्षा अवकाळी पाऊस जास्त येईल का हे सांगता येत नाही. पानविळा कायम आहे, सांडोळी, कुरडी, करंजी हे कायम आहे. पुरी म्हणजे पृथ्वी असते ते कायम आहे, कुठल्याही प्रकारची हानी नाही आहे. तसंच सांडोळी, कुरडी, चारा पाणी असते ते कायम आहे. करंजी आहे, पैसा असते ते सुद्धा कायम आहे. गेल्या दोन तीन वर्षात करंजीचे फुटलेले तुकडे असायचे, यावर्षी पूर्ण अख्खाचा जसा तसाच आहे. तसंच गुढीपाडव्याला एक पारावर मांडणी असते, त्या पारावरच्या मांडणीत पानविळा कायम होता. पूर्वेकडील खडावर थोडा माल होता सांडलेला, माल काळा पडलेला होता, काळे असे ठिपके आणि तांबडा जाता. याचा अर्थ आहे की अवकाळी पाऊस असल्यामुळे ज्या ज्या भागात जास्त अवकाळी पाऊस होईल त्या भागात पिकाची नासाडी होईल. खाणारी जे आहे झुरळ, तुडतुडे, मुंगी, म्हैस, पिसवा, गोम हे निघाले. आणि हा जो हा या मांडणीतील गटातील खड्डा आहे याच्यात म्हैस आहे आणि मुंग्या सुद्धा भरपूर आहे. याप्रमाणे या वर्षीच्या मांडणीचं भाकीत केलं जाईल.